नवरात्रोत्सवामध्ये दांडिया आणि गरबा हा फक्त हिंदूंसाठीच आहे आणि त्यामुळे हिंदूंनाच इथे प्रवेश दिला जावा असं आवाहन विश्व हिंदू परिषदेनं आयोजकांना केलंय. मंडपामध्ये प्रवेश करणारी व्यक्ती ही हिंदूच आहे याची खात्री करण्यासाठी तिचं आधार कार्ड तपासलं जावं, तसंच प्रत्येकाला टिळा लावावा असं विश्व हिंदू परिषदेचे प्रांत मंत्री प्रशांत तितरे यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे दांडियाच्या आणि गरब्यासाठी मुस्लिमांना प्रवेश मिळणार नसल्याची चर्चा आहे. यावरून आता राज्यामध्ये सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जुंपलेली आहे.
सत्तेसाठी वाटेल ते वाटेल त्या स्तरावर जायचं अशी भूमिका त्यांच्या या सगळ्या संघटना आहेत भाजपच्या अंतर्गत. त्या संघटना तेच काम करत आहेत. त्यांना हा देश जोडून राहावा, देशातील मतभेद मिटावेत, देश हा संविधानावरच चालावा अशी मानसिकताच त्या लोकांची नाही. त्यामुळं अशा प्रकारचे स्टेटमेंट करत असतात. गरबा हा उत्सव आहे, कोणी जावं कोणी राहावं, अरे कोणाला परमिशन द्यावी, तुम्हाला विविधमध्ये विविधतेमध्ये एकता हे आतापर्यंत ही नीव राहिली आहे महाराष्ट्रामध्ये असेल की देशात. त्याला जर छेद देण्याचं काम या सगळ्या संघटना करत असतील तर सरकारची भूमिका यातून स्पष्ट होते.
या देशामध्ये अशा प्रकारे धार्मिक आणि धर्मांध वातावरण निर्माण करण्याचं काम चालू आहे आणि हीच त्यांची रोजीरोटी आहे. मी अगदीच सर्व धर्म समभावाच्या गोष्टी कधीच करणार नाही, बरोबर आहे. पण ज्या प्रकारे हे विष पेरण्याचं काम चाललं आहे त्या महाराष्ट्राला आणि देशाला भूषणावह नाही.
महाराष्ट्रातले आणि देशातले हिंदू समाज कधीच माफ करणार नाही. फक्त मतं मिळावीत आणि काही हिरव्या लोकांची आपल्याला मतं मिळावी यासाठी संजय राऊत तुम्ही गरब्यामध्ये इतर धर्मीय येणार त्याचं समर्थन करतायत. अहो संजय राऊत, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. अशा पद्धतीनं गरब्यांमध्ये इतर धर्मीय यावेत यासाठी जर का संजय राऊत समर्थन करत असतील आणि सर्व धर्म समभावाच्या गप्पा करणार असतील तर येणाऱ्या सर्व कार्यक्रमामध्ये हिंदू लोक तुम्हाला तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाहीत.